नमस्कार, मी श्रुती राहुल. महाफास्ट हंड्रेड या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनमध्ये आपण सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोतच, मात्र त्याआधी एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घडामोड पाहणार आहोत. अमेरिकेतली अमेरिकेच्या राजधानीत Trump समर्थकांचा राडा पाहायला मिळाला आहे. Trump समर्थक संसद भवनात घुसलेले आहेत. पोलीस आणि समर्थकांमध्ये झटापट झाली आहे आणि या हिंसाचारात एका आंदोलकाचा मृत्यू झालाय. Washington डीसी मध्ये कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे. संयुक्त अधिवेशनात Trump समर्थक घुसले आणि या सगळ्यानंतर Trump यांचं अकाउंट Twitter स्थगित करण्यात आलेलं आहे. बारा तासांसाठी त्यांचं अकाउंट लॉक असेल, म्हणजे तूर्तास बारासाठी बारा तासासाठी त्यांचं अकाउंट स्थगित असेल. संसदेतल्या हिंसाचाराचा जगभरातून निषेधही झालेला आहे.